देश आहे, लोकशाही देश आहे, यामध्ये मोर्चा काढणं काही चुकीचं नाही, परंतु मोर्चाचा नावाखाली हेतू वेगळा असेल तर नक्कीच ते पोलिसाला गोपनीय विभागाच्या माध्यमातून माहीत पडत असतो. पोलिसांनी जी कारवाई केली ती माझ्याकडे आतापर्यंत माहिती नाही की नक्की काय कारवाई केली आहे, पण पोलिसांचं काम आहे लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन बघणं आणि मला वाटते पोलिसांचे योग्य काम केलं असेल. मोर्चा काढायला कुठली बंदी नसावी, लोकशाही काढायलाच पाहिजे, परंतु हेतू वेगळा आहे. आज आपण हा मोर्चा बघितलं तर त्यामध्ये मराठी एकीकरण समितीच्या नावाने हा मोर्चाला तूल दिला जातो. आता मराठी एकीकरण समिती कोण आहे? त्याचे अध्यक्ष पूर्व मनसेचे कार्यकर्ता. ह्याच एकीकरण समितीने विधानसभेमध्ये कुठलाही हिंदू पक्षाला किंवा हिंदुत्व कॅन्डी हिंदू कॅन्डिडेटला कोणाला नाही, एका मुस्लिम कॅन्डिडेटला जाऊन त्याला मदत केली त्यांनी, तर ही कुठली मराठी एकीकरण समितीची दोरी भूमिका होती? म्हणजे थोडक्यात हा मोर्चाचा मागे काँग्रेस आणि उबाठा पण ह्या सोबत आहे. आज आपण बघा त्यामध्ये सगळे ते पॉलिटिकल तेच चालवत आहे, म्हणून हा भविष्यात अशा प्रकारचा होता कामा नये, तिकडे लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन निर्माण होऊ शकते असं माझं तरी मत आहे.
परंतु मीरा भाईंदरमध्ये सातत्यानं अशा प्रकारचे मोर्चे निघतात, कुठेतरी कायदा व्यवस्था यामुळे बाधित होते असं वाटत नाही तुम्हाला? तुम्ही स्थानिक आमदार आहात.
एक एका कायदा व्यवस्था कुठे हे खिंड लागता कामा नये, त्यासाठीच पोलिसांनी कदाचित त्यावर योग्य कारवाई केली असेल. मी परत सांगतोय, मोर्चा काढणं हा चुकीचं नाही, परंतु पोलिसांकडे गोपनीय विभागीय असते. ह्या मोर्चाचा मागचा उद्देश काय, ह्याचा मागे कोण कोण त्याला तूल देतात, बऱ्याचदा दाखवायला वेगळा चेहरा असतो आणि करायला वेगळा चेहरा असतो. म्हणून या मोर्चाचं पोलिसांनी जे केलं असेल कारवाई, असं मला तरी वाटतंय त्या लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन सांभाळण्याकरता केली असेल.
परंतु एक
परंतु तुम्ही स्थानिक आमदार आहात, तिथे जेव्हा परप्रांतीयांनी मोर्चा काढतात त्यांना तिथे परवानगी दिली गेली, आता जेव्हा मराठी माणसं मोर्चा काढतात त्यांना परवानगी दिली जात, हा दुजाभाव महाराष्ट्रात का केला?
नाही नाही, असं आहे की माझ्या माहितीप्रमाणे परप्रांतीय यांनाही मोर्चाला परवानगी दिली नव्हती आणि त्यांचा हेतू एकच होता, स्पष्ट हेतू होता, कुठलाही दोरी भूमिका नव्हती की आमचा लोकांना मारला आहे म्हणून असं भविष्यात ही घटना घडू नये आणि आमच्यावर जे अन्याय त्याचा कडक कारवाई, एवढीच त्यांची भूमिका होती. तेही त्यामध्ये त्या लोकांनी एका हॉलमध्ये संघटित झाले होते. काही लोक उत्साहात त्या दुकानामध्ये गेले, पण कोणी अभाषा किंवा असभ्यता असं काही केलं नाही आणि त्यांची भूमिका एकदम क्लिअर होती, गावासमोर पण, पोलिसांसमोर पण आणि शहरासमोर पण. ह्यांची भूमिकामध्ये खरं खरं बघायला गेलं दिखाना कुछ और करना कुछ अशा प्रकारचं हे दिसून येते.
परंतु तुम्ही मराठी लोकांवरती संशय घेताय का?
मी मराठी
मराठी मराठी लोकांवरती हा संशय आहे, कारण की मराठी माणूस प्रत्येक वेळेस रस्त्यावरती उतरत दंगा करणारा असतो का?
एक ऐकून घ्या, बघा, मी पहिल्या लाईन मध्ये सांगितलं, मोर्चा काढणं चुकीचं नाही, ते कोणी काढू द्या, परंतु मोर्चाचा हेतू मागे वेगळा असेल, ह्याला चालवणारा वेगळा असेल तर त्यामध्ये नक्कीच पोलिसांनी दखल घेतली पाहिजे. मोर्चा आज थोडी काय उद्याही निघणार आहे, परवाही निघणार आहे, पारंपरिक रोज निघत असतात मोर्चे, आम्ही काढत असतो, त्यात चुकीचं काही नाहीये ना. परंतु हेतू वेगळा असेल तर नक्कीच पोलिसांनी त्यामुळे दखल घेतली पाहिजे. आम्ही हे बोलत नाही की ते सगळं बरोबरच केलंय किंवा चुकीचं केलंय. पोलिसांना ज्यांना वाटलं असेल की लॉ अँड सिच्युएशन मध्ये कुठेही प्रकारचा खंड लागू नये त्यासाठी कदाचित केलं असेल.
तुम्ही आता जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत मराठी मोर्चा संदर्भात, असेच प्रश्न जेव्हा परप्रांतीयांनी मोर्चा काढतात तेव्हा का उपस्थित केले गेले नाहीत?
धन्यवाद.
तेव्हा पोलिसांनी त्या संदर्भात का भूमिका घेतली?
बघा, मी त्यावेळी कुठला प्रश्न आजही उपस्थित करत नाहीये. तुम्ही मला माझं मत विचारलं म्हणून मी माझं मत सांगितलं, त्यावेळी माझं मत विचारलं, मी माझं मत सांगितलं. मी परत सांगतोय, मोर्चे काढण्या काय चुकी आज काय, उद्या पण मोर्चे निघणार आहे, परत कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या विषयावर मोर्चे निघतच असतात आणि सगळे जाती धर्मांचे लोक काढत असतात, मराठी माणूसही काढत असतो, वेगवेगळ्या विषयावर आपण काढत असतो, त्याला कोणी विरोध करायचा काही कारणच नाहीये. मी हे आपल्याला सांगतो.
परंतु एक शेवटचा प्रश्न, तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने म्हणालात की मराठी एकीकरण समितीने एका मुस्लिम उमेदवाराला पाठिंबा दिलेला होता, तो मुस्लिम उमेदवार कोण त्याची माहिती तुमच्याकडे आहे का?
मी एक माझ्याकडे
की तुम्ही मोगम पद्धतीने मोगम पद्धतीने हे सगळे आरोप लावतात?
एक मिनिट आपल्याला मी फोटो दाखवून देतो. हा, आणि हे तर पाठिंबा देताना हा
उमेदवाराचं नाव आणि कोण?
काँग्रेसचे मुझफ्फर हुसेन होते. बघा, पाठिंबा कोणाला दिलं काय दिलं याचा माझा संशय नाही आहे, पण जी मराठी एकीकरण समिती ज्यावेळी मराठी माणूस उभा होता निवडणूकमध्ये त्यावेळी मराठी माणसाला साथ दिलं नाही, ते जाऊन काँग्रेसचा एखादा मुस्लिम उमेदवाराला साथ दिलं, ते त्यांची इच्छा कोणाला द्यायची. पण ज्यावेळी ते मराठी एकीकरण समिती मराठी माणसांसोबत त्यावेळी उभे राहिले का? नाही राहिले.
पण मराठी मुस्लिम होते ते, मुझफ्फर हुसेन मराठी मुस्लिम आहेत, ते त्यांचं गाव महाराष्ट्रात आहे.
माझं एक ऐका, एक ऐकून घ्या, बघा एक ऐकून घ्या, असं आहे, तुम्हाला हे सांगा, अशा मीरा भाईंदरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अमराठी जन्माला आलेले आहेत. माझं म्हणणं आहे त्यावेळी त्यांनी मराठी माणसाला साथ न देता हे खाली सांगायचा उद्देश काय, हे चालवणारा सगळं काँग्रेस आहे मागून, हे मला सांगायचा उद्देश होता या फोटोचा. त्यांनी कोणाला समर्थन दिलं तो त्यांची स्वइच्छा आहे, मी त्याच्याबद्दल का बोलत पण नाही, पण मला सांगायचं आहे की चालवणारा हे सगळं काँग्रेस आहे. धन्यवाद.
तुम्ही आता असा उल्लेख केला की मुस्लिम उमेदवाराला या समितीने मतदान केलं, मदत केली, परंतु कुठेतरी आता या मुद्द्याला मराठी विरुद्ध हिंदुत्व या अँगलनं डायव्हर्ट केलं जाते, कारण मुस्लिम उमेदवाराचा उल्लेख तुम्ही प्रकर्षाने केला.
बघा, मी परत सांगतोय, आजचा विषय एवढा आहे की जे मोर्चा काढलाय त्या मोर्चा काढायला लोकशाही लोकतंत्रामध्ये कुठेही सर्वांना अधिकार आहेत. आता पोलिसांनी का कारवाई केली, पोलिसांना त्यामध्ये काही कसं वाटलं असेल गोपनीय विभागाचं की दिखा कुछ और है कर कुछ और है, दाखवतात काहीतरी वेगळं आणि करता काहीतरी वेगळं, कदाचित त्या हिशोबाने निर्णय घेतले असेल. हा माझं मत मी व्यक्त केलं, मी तिकडे नाही आहे, मी इकडे आहे आणि मोर्चा तिकडे चालू आहे. उदाहरण सांगू, रात्री काय घडलं ते मला अजून पण सगळी बातमी आली नाही.
प्रताप सरनाईक असं म्हणतात की या सगळ्या संदर्भात गृह विभागावरती कुणाचा दबाव आहे का? या सगळ्या संदर्भात गृहमंत्र्यांची मी जाऊन भेट घेणार आहे, याच्यामध्ये कुणीतरी आहे व्यक्ती असं ते म्हणतात.
बघा बघा असं आहे, मनसे पक्ष असेल किंवा इतर पक्ष असेल, त्यांनी वेळोवेळी या शहरामध्ये मोर्चे काढलेले आणि मोठ्या प्रमाणात काढले. त्यावेळी कधी कोणी रोखलं गेलेलं नाही, कोणाला धरपकड केली गेली नाही. पण एखादा ज्यावेळी लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन निर्माण, आता उदाहरण सांगतो, हेच काय उलट सुलट घडलं, परत तुम्ही त्याच गृह विभागाला प्रश्न विचारणार की हे घडलं ह्याला जबाबदार कोण, म्हणजे कारवाई पण करायची नाही आणि मग झालं तर काय करायचं नाही, असं होऊ शकत नाही. पोलीस सक्षम आहेत, त्यांना जर योग्य वाटलं असेल, त्यांना कोणी दबाव आणला नाही, पोलिसांचं डे टू डे रुटीन काम आहे, ते काम ते कदाचित करतात, असं माझं मत आहे. धन्यवाद.
उद्याला एक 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 प्रश्न, उद्याला जर का मराठी अ, माणसाचा मोर्चा निघाला तर तुमचा पाठिंबा असेल?
अरे मी आज त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता सुद्धा त्या बैठकीत उपस्थित होते मराठी म्हणून, परंतु ते मराठी एकत्रित मराठी संघटितसाठी भाजपचं आम्ही कोणाला थांबवलं नाही. परंतु ज्यावेळी हे लक्षात आलं त्याला मागून काँग्रेस आणि उबाठा चालवत आहे, त्यावेळी वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळी भूमिका घेतली. धन्यवाद.
मराठी
झालं यार, झालं, चला ली. हा हा बोलिये.
सर, एक तुम्ही आता असं म्हणाला सर सर तुम्ही आता असं म्हणाला की अ, मराठी माणसांनी मोर्चा काढावा काही हरकत नाही, भाजपचा पूर्ण पाठिंबा असेल, तुम्ही त्यामध्ये सहभागी असाल का? सर्वसामान्य मराठी माणसांनी मोर्चा काढला तर?
एक ऐकून घ्या, मी परत सांगतोय, चांगल्या गोष्टीला नेमा नेहमी पाठिंबा असणार, पण दूर आणि बऱ्याचशा मराठी माणसाचा आंदोलनामध्ये आम्ही राहिलोय ना. उदाहरण सांगतो, धार्मिक विषयावर असेल, काहीतरी सामाजिक विषयावर असेल, तोड तोड बांधकाम कारवाई असेल तर राहिलोच आहेत ना. उदाहरण आज जो विषय आहे त्यामध्ये मी आपल्याला परत सांगायचा प्रयत्न करतोय, ह्याला दाखवतात काहीतरी वेगळं आणि हेतू वेगळं आहे.
ये बताइए, आज आज देवेंद्र फडणवीस जी ने कहा कि इस मोर्चे की इजाजत नहीं दी गई कि वहां पर शायद लॉ एंड ऑर्डर की स्थिति बिगड़ सकती है। सवाल है कि क्या जिस रूट पर आंदोलनकारी खड़े हुए थे, क्या वहां पर हिंसा की कोई साजिश रची जा रही थी? क्या स्पेसिफिक कोई टारगेट पे थे? कि
देखिए, ऐसा है कि मोर्चा निकालने का इस देश में सभी को अधिकार है. मराठी मानुस हो, अमराठी मानुस हो या अन्य कोई, अपने अपने विषय को आंदोलन के माध्यम से, लोकतंत्र के माध्यम से जहां तक पहुंचाने की बात है वहां तक पहुंचाने का प्रयास करते हैं. आज का जो मोर्चा है पुलिस ने उस पर क्यों कार्रवाई की, पुलिस का जा... लेकिन जहां तक मुझे थोड़ी बहुत जानकारी मिली, ये मोर्चे को चलाने वाले कोई और है और दिखाने वाले कोई और है. भविष्य में इस मोर्चे के माध्यम से लॉ एंड ऑर्डर का कोई सिचुएशन निर्माण ना हो जिसके अंदर बाद में सरकार भी टीका टिप्पणी हो, इसलिए पुलिस को जो उचित लगता है उस पर वो कार्रवाई करती आ रही है.
हिंसा का एंगल साजिश रची गई थी क्या?
इसको इसको हिंसा का एंगल दिया गया और कहा गया, सीएम साहब ने कहा कि जो रूट वो मांग रहे थे उससे कहीं ना कहीं कानून व्यवस्था।
देखिए, स्वाभाविक है ना, अगर आपको मोर्चा निकालना है तो उसी दुकान के सामने निकालना है, फिर भाजपा कार्यालय के ऊपर लेके जाना है, ये क्या दर्शाता है, ये क्या दर्शाता है? और उसके पीछे जो मैंने आपको बताया कि मराठी एकीकरण समिति के अध्यक्ष कौन है, उसको चला कौन रहा है, ये सब भी सोचने वाली बात है. एग्जाम्पल, मराठी मानुस के ऊपर सभी को अभिमान है. मैं उस क्षेत्र से चुन के आता हूँ तो क्या मुझे मराठी वोट नहीं मिले? क्या मिले? ये स्वाभाविक है. और उनके पीछे आधार है, श्रद्धा है, और वो मुझे वोट देते तो कोई मैं फंसा के तो नहीं गया. उनको ही पता है कि हमने मराठी मानुस की और मराठी भाषा की इज्जत की है. लेकिन अभी जो आंदोलन का जो रूप दिया जा रहा है उसके अंदर ऐसा पुलिस को लगता है कि दिखा कुछ और है, कर कुछ और है. इसके पहले भी मनसे हो, अदर समाज हो, सभी ने मोर्चे निकाले, पुलिस ने कभी इस प्रकार की कार्रवाई नहीं की. लेकिन जब पुलिस को ख्याल में आएगा तो स्वाभाविक है, लॉ एंड ऑर्डर उनकी जवाबदारी है. एक मिनट के लिए मान के चलिए कि इस मोर्चे से कुछ उन्नीस बीस तो आप फिर से सरकार को घेरे में लेंगे कि आप क्या कर रहे थे जब आपको पता था कि इस तरह की कार्रवाई होगी. तो मुझे लगता है पुलिस को जो उचित लग रहा है पुलिस उस पर कार्रवाई ले रही है, वो व्यक्तिगत नहीं ले रही है, शहर के अंदर लॉ एंड ऑर्डर सिचुएशन को ध्यान में रख के ले रही है. धन्यवाद.